कथबा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून निवडून आल्यानंतर हा मता मतदारसंघ मी वारंवार सांगितलं छत्रपती सा। शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर घेऊन निर्माण केलेला आहे हा हे शहर होतं त्याचबरोबर बाजीराव पेशळेंनी आठ्यपाळ झेंडा ज्या ठिकाणाहून नेला तो शंकावाडा ह्या कसबा मतदारसंघामध्ये ते महात्मा ज्योतिबाई ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी जी स्वात्री शिक्षणाची मूर्तमेट रोवली तो ह्याच कसब्यातून लहूजी वास्ताद सावे जे आज क्रांतिकारांचे गुरु म्हणून ओळखले जातात क्रांतिकारांचे त्यांचा वाडासुद्धा या कसबा संघामध्ये लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्याचा संदेश ज्या केसरीवाड्यातनं दिला तो केसरीवाडा ह्या कसब्यामध्ये देशाला दिशा देणारं नेतृत्व या कसबा मतदारसंघाने दिलं त्यामुळं ह्या महाविभूती असणारा हा कसबा ही एक पावनभूमी आहे आणि ती स्वच्छ सुंदर आणि विकसित असली पाहिजे या दृष्टीकोनातून त्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून ही माझी नैतिक जबाबदारी मी स्वीकारतोय आणि त्या दिशेने मी माझी पावलं टाकण्याचा मी प्रयत्न केला तीन महिन्यात त्याला बऱ्यापैकी यश हे आलेलं आहे आणि जे अजून आपल्याला ज्या पूर्णत्वाला जायचे त्याकरता अनेक गोष्टी करणं आवश्यक आहे त्या दृष्टिकोनातनं मी काही पावलं उचललेली आहेत ती उचललेली पावलं आपल्यापर्यंत सांगण्याकरता जेणेकरून आता जे सर्व्हिस स्पॉट बंद झाले त्या ठिकाणी गाडगेबाबा जयंतीच्या दिवशी सव्वीस तारखेला आपण स्वच्छता नारायण अशा महापूजेचं आयोजन केले त्याच्यात आपण सर्व नागरिकांना सहभागी करून घेणार जेणेकरून याचा प्रचार प्रसार अजून होऊन बाकीच्यांची सुद्धा त्याच्यात सहभाग वाढावा हा एक प्रयत्न आहे जे विद्रुपीकरण फ्लेक्सनी होतं ते माझ्यापासून मी सुरुवात केली की आजपासून मी कुठलाही अनधिकृत फ्लेक्स माझा लागणार नाही व माझा फोटो असणारा कोणाला लावून देणार नाही अशा दृष्टिकोनातून माझा एक प्रयत्न आहे तिसरा विषय ह्या संघाच्या विकासाकरता जे चौदा मुद्दे माझ्या लक्षात आले ती चौदा कामं मुख्यमंत्री साहेबांपर्यंत दिलेली आहेत ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता व त्याचा पाठपुरावा घेऊन ते कजबा स्वच्छ सुंदर विकसित करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नात आपला सहभाग असावा आपलं सहकार्य असावं याकरताची या आज घेतलेली प्रेस आहे